नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत देवघरात कलश स्थापन कसा करावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवघरात कलश स्थापन कसा करावा, का करावा, कोणत्या दिशेला करावा, कलश कधी बदलावा, नारळ कधी बदलावा अशी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्याआधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता, हर हर महादेव नक्की लिहा. हिंदू धर्मात पूजा आणि शुभ कार्याच्या वेळी कलश ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच घराच्या सुख समृद्धीसाठी, वैभव व कोणतंही संकट येऊ नये यासाठी देवघरात कलश स्थापन केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार कलश सुख, समृद्धी, वैभव आणि शुभतेचा प्रतीक मानला जातो. देवी पुराणात दिलेल्या माहितीनुसार कलश स्थापना प्रथम घरी किंवा मंदिरात आयोजित विधी आणि पूजा पाठांमध्ये केली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये कलश ठेवण्यासाठी योग्य दिशा आणि सोप्या धार्मिक पद्धतीने कलश बसवण्याविषयी सांगितले आहे. हिंदू धर्मात कलश हा विश्व विराट ब्रह्मा आणि पृथ्वीचे प्रतीक मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार सर्व देवतांची शक्ती त्यात समावलेली आहे. पूजा पूजेच्या वेळी कलश स्थापना ही देवीची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादींचे प्रतीक मानून स्थापना केली जाते. हिंदू धर्मातील पौराणिक मान्यतेनुसार कलशाच्या मुखात भगवान विष्णू, कंठात भगवान शिव आणि मुळात ब्रह्मा विराजमान आहेत. देवी मातृशक्ती कलशाच्या मध्यभागी राहते. कलशात भरलेले पाणी हे थंड, स्वच्छ आणि शुद्ध असावे. त्याचबरोबर हे पाणी राग, आसक्ती, माया, द्वेष या भावनांपासून दूर राहा राहायलाही शिकवते. कलश कसा असावा? कलशाची स्थापना करण्यापूर्वी आपल्याला का कोणता कलश स्थापनेसाठी वापरायचा आहे हे जाणून घेतले पाहिजे. कलश स्थापनेसाठी नेहमी फक्त सोने, चांदी, तांबे किंवा मातीची भांडी वापरावीत. लोखंडी कलश कधीही पूजेसाठी वापरू नये. कलशाची स्थापना करताना दिशेचे ज्ञान असणे देखील खूप महत्त्वाचे आहे. कलशाची स्थापना नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावी. तसेच कुलदेवतेचे डाव्या बाजूला कलश स्थापना करावी. कलश स्थापना नियम. कलशाच्या कलशाची स्थापना करताना सर्वप्रथम ती जागा पूर्णपणे स्वच्छ करावी. त्यानंतर त्या ठिकाणी गंगाजल शिंप शिंपडा. त्यानंतर कलशाची स्थापना करावी. कलश ठेवण्यासाठी मातीची वेदी बनवावी आणि हळदीने अष्टकोनी बनवावी. कलशात पंचपल्लव, पाणी, फुलं, चंदन, पंचामृत, सुपारी, हळद, अक्षत, नाणे, लवंग, सुपारी टाकून त्याची प्रतिष्ठापना क प्रतिष्ठापना करावी. शुभ शंभू महादेवाच्या डोक्यावर चंद्र का असतो? सर्व देवतांनी केलेले केलेली ती विनंती मान्य. कलश बसल्यानंतर त्यावर लाल किंवा पिवळे स्वस्तिक बनवावे. कलशावर बनवलेले हे स्वस्तिक चिन्ह चार युगाचे प्रतीक मानले जाते. आंब्याची पाने ठेवा, मग त्यावर नारळ ठेवा. नारळ तुळलेला नसावा. नारळाचा शेंडा वरच्या बाजूला असावा. कलशाची स्थापना करताना जव किंवा गहू किंवा तांदूळ कलशाखाली ठेवावेत आणि कलशाच्या तोंडावर आंब्याची पाने ठेवून नारळ स्थापित करावा. त्यानंतर कलशाची पंचोपचार पूजा करावी. कलशाला किंवा नारळाला एक धागा बांधावा. कलशातला नारळ अमावस्येला बदलावा. तो नारळ देवासमोर फोडून घरी प्रसाद म्हणून घ्यावा. अशाने घर सुख, समृद्धी, धन, वैभव येते. कोणतेही संकट येत नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.